नमस्कार सर्वांना, मी संकेत खडसे आपलं सखा यूट्यूब चॅनलवर स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओची सुरुवात करते. तर पहिला PYQ होणार PYQ महाराजपत्रित पूर्वपरीक्षा 2023. मिओसिसच्या टप्प्यांचा योग्य क्रम कोणता आहे? पर्याय आहेत: 1 leptotene, pachytene, zygotene, diplotene, diakinesis. 2 leptotene, diakinesis, pachytene, diplotene, zygotene. 3 leptotene, zygotene, pachytene, diplotene, diakinesis. 4 diakinesis, diplotene, pachytene, zygotene, leptotene. तर या PYQचं उत्तर होणार 3 leptotene, zygotene, pachytene, diplotene, diakinesis. पुढील PYQ संयुक्त गट ब 2019. कूपरच्या पेशी यामध्ये आढळतात. पर्याय आहेत: 1 मेंदू, 2 मूत्रपिंड, 3 यकृत, 4 प्लीहा. तर या PYQचं उत्तर होणार 3 यकृत. पुढील PYQ combine बी 2018. दंड व शंकू नामक संवेदी तंत्रिका पेशी रिकामी जागामध्ये आढळून येतात. 1 कोक्लिया कानाचा अंतर्गत भाग, 2 त्वचा, 3 बाह्य त्वचा, 4 डोळ्यातील पडदा. तर या PYQचं उत्तर होणार 4 डोळ्यातील पडदा. पुढील PYQ ASO 2013. अंडे पाण्यामध्ये ठेवले असता फुगते, पण जर ते मिठाच्या पाण्यात ठेवले तर ते आकुंचन होते. हे खालीलपैकी कुठल्या गुणधर्मामुळे होते? 1 परासरण, 2 पृष्ठताण, 3 अपवर्तनांक, 4 प्रवाहिता. तर या PYQचं उत्तर होणार 1 परासरण. पुढील PYQ STI 2012. पेशी हे नाव कोणत्या शास्त्रज्ञाने प्रथम वापरात आणले? पर्याय आहेत: 1 जगदीशचंद्र बोस, 2 कॅमिलो गोल्गी, 3 रॉबर्ट हुक, 4 रॉबर्ट ब्राऊन. तर या PYQचं उत्तर होणार 3 रॉबर्ट हुक. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.